कराडमधील तीन सराईत गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, ज्या तीन आरोपितांवर मोक्का अंतर्गत कारवाई केली त्यांची नावे सोमा उर्फ सोमनाथ अधिकराव सूर्यवंशी, वय वर्ष तेहतीस, राहणार हजारमाची ओगलेवाडी, तालुका karad. रविराज शिवाजी पळसे, वय वर्ष सत्तावीस, राहणार हजारमाची ओगलेवाडी, तालुका karad. आर्यन चंद्रकांत सूर्यवंशी, वय वर्ष एकोणीस, राहणार हजारमाची ओगलेवाडी, तालुका karad यांनी टोळीची दहशत निर्माण करून आपल्या आर्थिक व इतर फायद्यांकरिता संघटित गुन्हे केले असल्याचे निष्पन्न झाल्याने police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी, karad शहर police ठाणे यांनी नमूद टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती संकलित केली असता त्यांच्यावर जुलूम जबरदस्ती करून, हिंसाचाराची धमकी देऊन किंवा अन्य अवैध मार्गाने दहशत व बळाचा वापर करून खून, खुनाचा प्रयत्न, अपहरण करून जबर दुखापत, जबरी चोरी, जबर दुखापत, साधी दुखापत, विनयभंग, खंडणी, अवैध शस्त्र बाळगणे, शिवीगाळ करून दमदाटी करणे, शासकीय कामात अडथळा निर्माण करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने सदर आरोपितांविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोक्कान्वये कारवाईकरिता माननीय police अधीक्षक सातारा यांच्या मार्फतीने माननीय विशेष police महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांच्याकडे मोक्का अंतर्गत प्रस्ताव सादर केला. माननीय श्री सुनील फुला फुलारी विशेष police महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी सदर टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचे व कागदपत्रांचे अवलोकन करून मोक्का प्रस्तावाची पडताळणी करून सदर गुन्ह्यास मोक्का कायद्यान्वयेची कलमवाढ करण्याची परवानगी देऊन गुन्ह्याचा पुढील तपास श्री अमोल ठाकूर उपविभागीय police अधिकारी karad विभाग karad यांच्याकडे देण्यात आला आहे. नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून नऊ मोक्का प्रस्तावामध्ये एकशे बारा इसमांविरुद्ध मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली असून अठ्ठावन्न इसमांविरोधात हद्दपारीसारखी व एक इसमास एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. तसेच भविष्यातही सातारा जिल्ह्यामधील सराईत गुन्हेगारांच्या विरुद्ध मोक्का, हद्दपारी, एम पी डी ए अशा प्रकारच्या कठोर कारवाया करण्यात येणार आहेत. मोक्का प्रस्ताव मंजुरीकरिता श्री समीर शेख police अधीक्षक सातारा, आचल दलाल अपर police अधीक्षक सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल ठाकूर उपविभागीय police अधिकारी karad विभाग karad, अरुण देवकर police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सातारा, तत्कालीन police निरीक्षक karad शहर police ठाणे प्रदीप सूर्यवंशी, वरिष्ठ police निरीक्षक कोंडीराम पाटील, karad शहर police ठाणे सहाय्यक police निरीक्षक संदीप शितोळे, karad शहर police ठाणे police उपनिरीक्षक राज डांगे, police उपनिरीक्षक पतंग पाटील, संजय देवकुळे तसेच police हवालदार अमित सपकाळ, स्थानिक गुन्हे शाखा सातारा, police शिपाई आनंदा जाधव, karad शहर police ठाणे, महिला police सोनाली पिसाळ, karad शहर police ठाणे या police अंमलदारांनी मोका कारवाईकरिता सहभाग घेतला आहे. सदरची कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांमधील karad शहर police स्टेशनचे police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी व गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police उपनिरीक्षक राज डांगे यांची नुकतीच बदली झाली असून सध्या karad शहर police स्टेशनच्या वरिष्ठ police निरीक्षकपदी कोंडीराम पाटील यांनी पदभार स्वीकारला असून गुन्हे प्रकटीकरण शाखेचा पदभार police उपनिरीक्षक पतंग पाटील यांनी स्वीकारला आहे. यापुढे देखील पोलिसांकडून गुन्हेगारी कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार असून त्याकरिता नागरिकांनी देखील कोणाचीही भीती अथवा भय न बाळगता police ठाण्यात तक्रार देण्यास पुढे यावे लागेल. कारण नागरिकांच्या जोपर्यंत समस्या आणि तक्रारी मग त्या कोणत्याही असो पोलिसांना कळणार नाहीत तोपर्यंत गुन्हेगारांवरती कडक कारवाई होणार नाही.
Audio Jungle. Audio Jungle.